नमस्कार विद्यार्थ्यांनो, महाडीबीटी स्कॉलरशिपमध्ये आठ लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असल्यास स्कॉलरशिप मिळते का? तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्या अटी व शर्ती काय आहेत आणि त्याला डॉक्युमेंट्स काय लागतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओला सर्वप्रथम सुरू करण्याआधी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, शासनाची मान्यता आहे की शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसपासून व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी फक्त फक्त व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या O B C, V J N T, S B C, S E B C या प्रवर्गातील कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाची अट ज्या वगळण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक झालेले आहे. तर हे जे शासन शुद्धीपत्रक आहे, इतर मागासवर्ग व बहुजन कल्याण विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक शिष्यवृत्ती दोन हजार तेवीस प्रकरण क्रमांक एकशे पस्तीस शिक्षण एक दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस या रोजीचा शासन शुद्धीपत्रक आलेला आहे, ते आपण वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. तर आता हे बघा, आठ लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असले तरीही नॉन क्रिमिलेयर आपल्याला काढता येते. तर ते नॉन क्रिमिलेयर काढताना काही अटी व शर्ती आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली अट आहे की आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल परंतु सरकारी नोकरी गट क वेतन श्रेणी तीनमध्ये जर आपण येत असाल, अशा कर्मचाऱ्याने आपल्या कार्यालयाचे प्रमुखाचे वेतन श्रेणी गट क मध्ये किंवा ड मध्ये कार्यरत असल्याचे प्रमाणपत्र घ्यायचे आहे आणि त्याच्यासोबत फॉर्म नंबर सोळा जोडले तर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आपणास प्राप्त होते. तर नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र एक वेळ प्राप्त झाल्यानंतर सदर विद्यार्थी या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क योजनेसाठी म्हणजे स्कॉलरशिप मिळवण्यासाठी पात्र होतो. तर हा फॉर्म आपण महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी या वेबसाईटवरती ऑनलाईन भरू शकतो. तर हा फॉर्म आपल्याला मा नॉन क्रिमिनल मिळाल्यानंतर भरून घ्यायचा आहे. तर फॉर्म भरण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्र लागतात, जसे की Aadhaar card, bank passbook, ration card, caste certificate, non creamy layer, caste validity certificate, तसं उत्पन्न दाखला, कॉलेजचं बोनाफाईड किंवा फी भरल्याची पावती किंवा ॲडमिशन पावती, नंतर कॅपराऊंडचं अलॉटमेंट लेटर, मागील कॉलेजची टी सी, दहावी बारावीची मार्कशीट, तसंच मागील तीन वर्षाच्या मार्कशीट. जर तुमच्या शिक्षणामध्ये काही गॅप वगैरे असेल, शैक्षणिक गॅप जर असेल तर त्याला गॅप सर्टिफिकेट लागेल. गॅप सर्टिफिकेट नंतर आपल्याला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन इथं यायचं आहे. शिवगणेश कॉम्प्युटर सेंटर आमचे आहे, माता महाकाली रोड, नगर रोडवरती, रंगाई टॉवरमध्ये, मलकापूर येथे बसस्टॉपच्या समोर जो रोड आहे तिथं. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.